तुझ्या अंगात नाही दम अन् काय माझं नाव घेतो मी कारखाना बंद पाडला. माझा त्या अशोक पवारला माझ्या भावकीला तो कारखाना चालवता आला नाही. त्याला आता कसं सांगायचं की मी कमी पडलो, ते आता माझ्या नावावर ढकलतोय की अजित पवारनी कारखाना बंद पाडला. अरे तू तुझ्या अंगात नाही दम अन् काय माझं नाव घेतो मी कारखाना बंद पाडला. आता इथं भीमाशंकर कारखाना कसा चाललाय, चाललाय का नाही जोरात? दिलीप वळसे पाटील नंबर 1चा कारखाना चालवत आहेत. ती पराग कारखाना खाजगी, ती कसा चांगला चाललाय. आणि तुम्ही मला माझी नावं घेता शाण्यांनो. आणि घोडगंगा बंद पडला, मग व्यंकटेश कृपा कस काय चालला? हा, जरा विचार करा डोक्यानी. मी खरं बोलतो, राग येईल एक वेळ तुम्हाला, पण मला कोणी खोट्यात पाडलं तर मी नाही सहन करणार. मी कोणाचा 5 पैशाचा मिंदा नाहीये, चहाचा मिंदा नाहीये. आणि हे शहाणा सांगतोय, मग याचा स्वतःचा घरचा कारखाना चांगला चालतोय, मग ती कसा बंद नाही पडला? मग Ajit Pawar बंद पाडतो तर मग अजित पवारने तुझा का बंद नाही पाडला?